कृष्णाच्या कुलगुरू डॉक्टर नीलम मिश्रा यांना प्रोफेसर एमेरिटस पुरस्कार प्रदान. IMAकडून सन्मान. भारतीय वैद्यकीय क्षेत्रातील प्रतिष्ठेचा पुरस्कार. भारतीय वैद्यकीय क्षेत्रात अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा प्रोफेसर एमेरिटस हा पुरस्कार कृष्णा विश्वविद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर नीलम मिश्रा यांना प्रदान करण्यात आला. अहमदाबाद येथे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या नुकत्याच झालेल्या 100व्या राष्ट्रीय अधिवेशनात मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेल्या उत्कृष्ट, निस्वार्थ, सातत्यपूर्ण व प्रभावी योगदानाची दखल घेऊन इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे राष्ट्रीय पातळीवर प्रोफेसर एमेरिटस हा मानाचा पुरस्कार बहाल करण्यात आला. कृष्णा विश्वविद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर नीलम मिश्रा यांनी वैद्यकीय क्षेत्रात संशोधन, शैक्षणिक गुणवत्ता आणि नेतृत्व या क्षेत्रात दिलेल्या अमूल्य योगदानाची दखल घेत यंदा हा प्रतिष्ठित पुरस्कार त्यांना देण्यात आला. ओडिशा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर मुकेश महालिंग यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर IMAचे माजी अध्यक्ष डॉक्टर RV Asokan, नवनिर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अनिल नायक, सरचिटणीस डॉक्टर शर्बरी दत्ता आणि राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर दिलीप भानुशाली यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर नीलम मिश्रा यांना यापूर्वी त्यांच्या उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रीय महिला सक्षमीकरण पुरस्कार तसेच सर्वोत्तम शिक्षक पुरस्कार प्रदान झाले आहेत. हा मानाचा सन्मान त्यांनी कृष्णा विश्वविद्यापीठाचे संस्थापक कुलपती सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांच्या पवित्र स्मृतीस समर्पित केला आहे. या सन्मानामुळे कृष्णा विश्वविद्यापीठाच्या शैक्षणिक परंपरेचा आणि वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाचा गौरव अधिक दृढ झाला आहे. या यशाबद्दल विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांनी डॉक्टर नीलम मिश्रा यांचे अभिनंदन केले आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.